नमस्कार मंडळी, सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Yash and Gaurav Vlogs मध्ये. ज्या क्षणाची आपण वर्षभर वाट पाहतो तो आज दिवस आलेला आहे. फायनली आम्ही खूप टाइम वाट बघत होतो आणि आज तो दिवस आला. आणि आता आपण निघालोय गणपतीचं दर्शन करायला. आधी आपण मित्रपरिवाराकडे फिरणार आहोत, नंतर आपण काही गणेशोत्सवाच्या मंडळामध्ये पण फिरणार आहोत. आपल्या बोरिवलीच्या महाराजाला जाणार आहे, खूप ठिकाणी आपण जाणार आहोत. तुम्ही व्लॉगमध्ये बनून राहा, व्लॉगमध्ये बघा आपण किती गणपती फिरतोय. आणि आम्ही संध्याकाळी आमचं भजन पण आहे, ते पण आपण कव्हर करू एकाच व्लॉगमध्ये. आणि ह्या वर्षी आपण व्लॉग चालू केलाय, तर आपण असं ठरवलंय की गणपतीचे 11 दिवस आपण व्लॉग करायचा प्रयत्न करू. अपलोड करायला भेटणार नाही डेली, पण आपण व्लॉग रेडी करू आणि ते हळूहळू अपलोड करत जाऊ. तर पूर्ण 11 दिवस आपण जे काय होतंय ते तुम्हाला सर्व कव्हर करणार आहोत. तर तुम्ही बघत राहा आणि सबस्क्राईब करा. आपल्या गेल्या व्हिडिओंना खूप प्रतिसाद मिळालाय, तर ह्याही व्हिडिओ तुम्ही छान प्रतिसाद द्या आणि त्याच्यावर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण आता थोडा वेळ थांबलोय नाश्ता करायला. विराज का तोंड दाखवत नाही?
बोर्ड वाचत होतो, बोर्डवर काय लिहिलंय?
काय लिहिलंय?
गणपतीचं वाचत होतो, तिकडे काय बघतोयस?
मला वाटलं तो बोर्ड वाचतोय. ऍक्च्युली आपण थांबलेलो सीएनजीच्या लाईनमध्ये. आता गाडीमध्ये व्हिडिओ शूट केली इंट्रो, तर जसा आपला नंबर आला तसं सीएनजी संपलंय. आम्ही बाहेर निघालो आणि काही सीन झाला नाही असं होत नाही, तर झालाय सीन पहिलाच. आता सीएनजीची वाट बघू, सीएनजी 15-20 मिनिटामध्ये होईल, मग आपण निघूया पुढे. हळूहळू अजून सर्वांचं आगमन चालूच आहे बाप्पांचं. मस्त मूर्ती आहे रे एकदम. आणि आता आपण पोहोचलोय जोगेश्वरी. अजून आपल्याला 2-3 स्टेशन जायचे पुढे. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
या विराजची नुसती ब्लॉग बंद असताना बडबड असते आणि लपतोय बघा आता. आपले सौरभ भाई फुल कुर्ता वगैरे घालून रेडी आहे.
झोप येते आता.
बाई कधी घेतला कुर्ता बाई?
यश पण कुर्ता घालून रेडी आहे.
कधी घेतला? किती कधी?
आत्ताच आत्ताच 350 उत्सव आहे.
मी पण प्राइस सांगितलेस, मी जास्त बोलणार होतो, आता 3500 बोलणार होतो.
नाही जाऊन दे, एवढं एवढं पण नाही ठरवायचं आपल्याला पण ठीक आहे.
ए
आणि बघ, विराजने पण घेतलंय.
बाई, सगळं खरं सांगायचं नसतं, नजर लागते.
विराज किती आहे? 2500चा आहे काय?
प्राइस सांगत नाही. अमूल काय अनमोल आहे.
अमूल्य आहे अनमोल.
मी पण आता हे आत्ताच घेतलंय दुकानामधून आणि पटकन रेडी होऊन आम्ही निघालो.
100 रुपये, 100 रुपये.
हा, 1 0 कमी सांगितलास, 1000ला घेतलाय.
म्हणून मी पण एक दोन सांगितलं मी. आणि आपण हा छावा इथे.
उलटा फिरून बसलो, जरा गरम होत, गरमी होते.
तो आता हळदीवर उठून आलाय.
आता इथे पोलीस असतील, सरळ फिरतो, नाही तर सगळ्यांना गरमी होईल. हॅलो, फायनली आपण पोचलोय विले पार्लेला आणि अजय ऑलरेडी इथेच होता. तर अजयला विचारून घ्या, अजय इथेच का होता पहिला?
अजयच्या सासूबाई.
आणि अजयने एकदम भारी कपडे घातलेले आहेत. बोरिवलीचा चिंतामणी. अजय, तू इथे पहिला का आलाय ते सांग.
अरे रस्ता विसरलो तुम्ही. अजयच्या दर्शनाला का कसं वाटतंय अजय?
तुम्हाला शोधतो.
कसं वाटतंय?
चल, आपल्याला जायचंय अजून आतमध्ये. इथून पहिला आपण इथे मंडपामध्ये जाऊन गणपती बघूया.
पाच पाच.
हे भाई, डेंजर आहे, कडक.
एक नंबर रे. मागच्या वेळी त्याचा होता ना
मजबूत वाटतंय,
हा मुंबईला ते पण माहित नाही मला, माहितीये.
भारी वाटतंय रे. पहिलाच गणपती बाप्पा तुम्ही बघितला असेल, एकदम मोठी मूर्ती होती. आतमध्ये जाऊन वाटलं नव्हतं एवढी मोठी मूर्ती असेल, पण जाम बघायला भारी वाटलं एकदम. साक्षीकडे आपण चाललोय तिला भेटायला. गणपती बाप्पांचं दर्शन पण घेऊ.
हे कुठे आहे?
साक्षी, कशी आहेस? मस्त आहेस? हा, एक नंबर. हा, पडतो, बाय बाय.
पैसे नको उचलू हा. कुठे ठेव.
हा, मोदकला तर बघू पण नकोस.
कुठे दिसले?
कुठे दिसले?
दिसले दिसले.
पाणी घ्या.
पाणी बिणी नको अजय, पाणी.
गौरव, सौरभ, पाणी.
पाणी. गौरव, पाणी कोणाला असेल? त्याला पाणी लागेल पण एवढूच थोडी.
अरे तिथे भरलं ना.
पाणी पाव दो किती.
ही फेकला रे गणपतीवर तांदूळ.
काय मागितलं एवढं?
काका बघताय का बाहेरून? काका बघतात बाहेरून.
यश, फ्रेम झाकतोयस रे पूर्ण.
अजयच्या सासऱ्याकडे. सॉरी साक्षी.
अजय खुश आहे एकदम.
आमच्या प्रसाद घे प्रसाद.
प्रसाद घे.
आधी अजय खुश असल्याचं कारण सांगा मला.
मी सांगतो, इकडे फिरव, इकडे फिरव, मी सांगतो.
साक्षी, अजय लवकर का आलाय सांग आधी.
आम्हाला काय लवकर बोला बाप्पा ना गावात तिला दाखव, तिला दाखव.
पप्पा.
अरे थांब, थांब, घे, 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 परत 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 पूर्ण घे.
परत परत एकदा एकदा बोल. आता व्हिडिओ मध्ये बोल.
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 अरे बोल.
झालं, संपलं.
रात्री 8ला.
अरे
अजय, प्रश्न काय विचारला तिने? मोदक असतात काय?
मागेच आहेत.
पाणी भरू ना बाद में.
हे सांगतो.
यशला मस्त जेवायला जागा भेटली. अजय साईडला रे.
ए भाई, बस खाली सर.
ये चल बसा जेवायला.
बसा बसा. वरती नाही, मलाच VIP.
यश, मांडी घालून दाखव खाली बसून.
गौरव, ए गौरव, गौरव.
पोरी ए पोरगी का नाही आली?
कोणाची?
ए गौरव.
या सुखाचा.
संध्याकाळी, आता नाही.
मला लागेल.
अरे हावरे आहे, जरा थांब ना. वदनी कवळ वगैरे बोल काय आजचा दिवस.
बोल, सुरू कर, सुरू कर, सुरू कर, सुरू कर.
आज तर बोल.
रवंत करीन परत थांब.
आमचा तू आहेस मेन.
उत्सव मूर्ती आज तू आहे.
आज झेंडा तुझ्या हातात आहे.
उत्सव मूर्ती अजय.
आज झेंडा मी ह्याच्या हातात दिलाय.
थोडं थोडं वाढ, थोडं थोडं.
झेंडा मी ह्याच्या हातात दिलाय. थोडं थोडं वाढ.
किती आहे? जा अजून थोडासा ये बघूया परत.
नाही नाही, असं नाही, असं आडवा झालं.
कसं खूप गरमी झाली आहे. येऊन बसलो जरा कारमध्ये, अजयची वाट बघतोय.
पोट भरून जेवलोय.
पोट भरून जेवलेत सगळे एकदम. विराज किती जेवलाय
आणि आता
बाई.
दाखव.
एसी चालू कर, एसी फास्ट कर.
एसी चालू आहे, एसी फास्ट आहे. आता आपण जाऊया इथून डायरेक्ट बोरिवली.
थेट बोरिवलीमध्ये. हो हो, मध्ये आपली एक आईस्क्रीमची पार्टी आहे.
हो, नॉन स्टॉप.
हा, पहिला अजयकडून आपल्याला आईस्क्रीमची पार्टी मिळालेली आहे, तर ते आता पहिला आईस्क्रीम खाऊया, नंतर जाऊया बोरिवलीमध्ये
अरे हा बाई थांब.
आता जुहू बीच,
आणि मग बोरिवलीचे गणपती बघू आपण आणि मग डायरेक्ट घरी.
नाही नाही, पागल झाला का एवढ्या गरमीत जुहू?
मग संध्याकाळी निघायचं भजनाला
6 वाजता. मग आपण 6 वाजता भेटू.
रात्री नाशिक.
डायरेक्ट
आणि रात्री नाशिक. तो व्लॉग वेगळा चालू होईल आपला. पूजा ताईकडे पण गणपती बसलाय नाशिकला 5 दिवसाचा, पण आम्हाला भजनामुळे वेळ नाही, तर आम्ही आज रात्रीच तिथे जाऊन येणार आहोत. उद्या परत मग रिटर्न यायचं तिकडून, तर तेही आपण वेगळ्या ब्लॉगमध्ये कव्हर करू. तो लहान असेल ब्लॉग, तो जास्त मोठा नसेल, पण हा ब्लॉग खूप मोठा होणार आहे भजनामुळे वगैरे. तुम्हाला दाखवतो आम्ही दरवर्षी भजनं कशी करतो ते पण दाखवतो.
पोरांची मेहनत.
हां, आणि माझे सर्व मित्रपरिवार जो माझा आहे तो पण भजनाला येतो, एकदम आवर्जून येतात सगळे, त्यामुळे माझ्या पप्पांना पण बरं वाटतं एकदम.
आम्हीच आहोत ते.
हां सांग, तू काय वाजवतोस?
आम्हीच आहोत ते, आम्ही.
झांज वाजवतोस.
हा,
आणि अजय आलेला आहे.
अजय आलाय.
तुला कसं वाटतं आम्ही तुझ्या इथे आलो?
मस्त.
मस्त वाटतं, बस एवढंच. तुझा अनुभव कसा होता?
बस फक्त मस्त.
पोरं जास्त बोलत होती आतमध्ये.
आतमध्ये.
हां, तर इथे आपण फोटो काढून घेऊया आणि मग निघूया बोरिवलीला.
साक्षी जागा सांगते आता कुठे फोटो काढणं.
बाय, येतो आम्ही.
Thank you. तर पण आला.
चल ना अजय, आता किती वेळ थांबणार आहेस?
बस बस.
अजय बस.
तर आपण आता पोचलोय बोरिवलीला.
आणि आता आम्ही आमच्या टू व्हीलर टाईट आहेत.
हां, आता टू व्हीलर घेतली आपली आणि चाललोय आता बोरिवलीमधले एरियातले गणपती बघायला सर्व मंडळाचे. तर आता तेच गणपती बघायचे आणि नंतर आता वाजले आहेत 5:30, तर आता निघायचं आहे तसं आपल्याला भजनासाठी. तीन ते 4 भजन आहेत आपल्याला आज, तर त्यातलं सर्व मी तुम्हाला एक थोडं थोडं दाखवेन भजन.
चल विराज, काहीतरी बोल.
चला बाप्पाच्या दर्शनाला.
तर मित्रांनो, आपण आता आलोय सावरपाड्याचा विघ्नहर्ता या मंडळामध्ये. तर बघूया आपण इकडचे बाप्पा कसे आहेत. थोडा या साईडला कॅमेरा घे. चल, चालूच होते. हे पुढे गेले. बोरिवली महाराजाचा दरबार मजबूत केलंय बाहेरून डेकोरेशन. एक नंबर.
सॉरी, पहिला तो बघितला, सॉरी.
एकदम मंडपात गेल्यावर मस्त वाटतं ना. असं बाहेर जेव्हा आगमन जेव्हा चालू होतं तेव्हा एवढं म्हणजे मूर्ती एकदम अशी मोठी वाटत नव्हती.
चला आता काजू पाडा. बोर्ड का लाईन.
आता मंडपात आम्ही जाऊन आलो ना, तर मूर्ती एकदम अशी मजबूत वाटते, हाईट वगैरे आणि अशी ब्रॉडनेस बघायला एवढं भारी वाटतं ना. राजा एकदम हाईटीत बसलाय, छान वाटलं. आता आपण जाऊया काजूपाड्याच्या राजाला. आता गणपती दर्शन झालंय आमचं, अजून बरंच बाकी आहे, पण आतासाठी एवढंच आता, कारण भजनाला पण निघायचंय. पप्पा पण वाट बघत असतील. आता आपण जाऊया घरी आणि थोड्या वेळात भजनामध्ये.
ए 6 वाजता.
हा हा भाई, तू पण बसतोय ट्रिपल सीट, ये.
थांब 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 थांब.
चला तर मित्रांनो, आता आपण जाऊया घरी आणि त्यानंतर जाऊ भजनाला. आता आपण पोहोचलोय पहिल्या भजनाला.
पूछना मांगता है ना भाई, बोलने का समझ नहीं, मेरे को समझना चाहिए आपके आता है उसको किधर भेजने का.
आता तुम्हाला भजनाचे शॉर्ट्स वगैरे दाखवतो मी इथे कसं आम्ही भजन करतो. तुम्ही पण आनंद घ्या भजनाचा.
एक और को दोनों साइड एक रिमोट दे. हाँ
हा.
किती आहे फ्रीजवर आहे.
हा, उद्या परत फोन करा बॅगेत टाकायला.
या या या. मग तुम्हाला इकडे बसायची कशी व्यवस्था करू?
हा.
ये ये, हे बघ काका आले.
लवेश पांचाळ याने फोनच नाही उचलत. मला बोलले बरं येतो म्हणून.
हो, मला सुद्धा बोलून गेलाय.
तुमच्या पुढे बोलले ना?
मला सुद्धा बोलून गेला येतो म्हणून.
मोठा आहे तो पहिल्यापासून आहे.
आम्हाला ते अजून ते डाऊटफुल डाऊट, बारका कुठला मोठा कुठला ते कळत
नाही. तो आता मला माहितीच नव्हतं.
गणपती
घेऊनी संगे सरस्वती,
घेऊनी संगे सरस्वती.
हरी भजनाची
हा, रात्री निघायचंय.
महेश्वरा,
हा.
गुरु साक्षात परब्रह्म.
ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
श्री ज्ञानदेव
इथे बाजूलाच आहे.
श्री पंढरीनाथ श्री वक्रतुंड गणपती गजानन सर्व संकल्पदाता श्री सत्यनारायण पावणाई देवी श्री भवानी प्रणव ओंकारा श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकारा श्री गणेशा गौरी गणेशा प्रणव ओंकारा.
नारायण. गौरी गणेश हो साधने, सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने, सुख झाले हो साधने. तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली
विठ्ठल विठ्ठल बरवा बरवा, तो हा विठ्ठल विठ्ठल बरवा.
तुम्हाला बोलला.
कार्यारंभी तुला जय जय श्री गणराज गणपती, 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 जय जय श्री गणराज गणपती. माता पिता प्रदक्षिणेची पैजोला
पैजोला
माता पिता प्रदक्षिणेची पैजोला
पैजोला
कार्तिकेला अरुणी बाप्पा पैजती जिंकली.
मंडळी, आता दुसरं भजन आपलं संपलंय. आता आपण तिसरं भजन करायला चाललोय चारकोपला. त्याच्यानंतर बहुतेक अजून एक भजन असेल, जर टाइम उरला तर आम्ही चौथं भजन करू, नाहीतर मग तिसरं भजनावर आपला एंड होईल. आणि काय नाही. त्याच्यात आपण पोहोचलेलो आहे भजन क्रमांक 3 चारकोप.
और वो अपना जो अपन यूज करते थे ना बोर्ड हैवी.
युट्यूबवर याच्यावर टाकलं, युट्यूबला हा युट्यूब ओपन कर, युट्यूब. शॉर्ट्स व्हायरल झाला खूप.
हा दे.
शेवटची विनवणी संत जनी परसावी, संत जनी परसावी, संत जनी परसावी.
शेवटची विनवणी, शेवटची विनवणी.
माझ्या
खाऊन झालंय मित्रांचं. एका ताटात तिघ. भाईचारा on top. Ajay swag call येतो, स्वॅग असं नाही हा. तर मंडळी, आपलं फायनली तिसरं भजन पण कंप्लीट झालंय. तर चौथ्याला जायला वेळ नाही, कारण का 11:45 वाजले ऑलरेडी. चौथं पण भजन आपल्या मित्राकडेच होतं, प्रशांत. तो नुसता फोन करतोय, पण सॉरी भावा, तुझ्याकडे यायला भेटलं नाही, कारण का टाइम खूप झालाय. आपण आता भजन चालू केलं तर आजूबाजूचे उठतील सर्व. तर आपण बघू, उद्या जमलं तर करू किंवा नेक्स्ट इयर आता होईल, यावर्षी नाही सांगता येत काही. आणि आपण आता यश आणि मला निघायचं पण आहे नाशिकला, ताईकडे पण गणपती आला, जसं मी तुम्हाला आधीच सांगितलं. तर आता आम्ही चाललोय घरी. आणि आजचा दिवस तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवा. तुम्हाला भजन गणपती आम्ही दाखवले ते सर्व कसं वाटलं ते पण कमेंट बॉक्समध्ये कळवा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण नाशिकच्या व्लॉगमध्ये आता, जो आम्ही आता लगेच बनवायला घेणार आहे थोड्याच वेळात. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.